आज होता आपला केक मेकिंग वर्कशॉपचा चौथा बॅच. नमस्कार. तर बऱ्याच ताई मला विचारतात की ताई, तुम्ही केक क्लासेस घेता का? तर हो, मी ऑफलाईन क्लासेस घेते आणि ही आपली आहे ना क्लासची चौथी बॅच होती, म्हणून म्हटलं चला ह्याचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करूया. तर हा जो बॅच आपला होता ना, तो वन डे वर्कशॉपचा होता. आता तुम्हाला प्रश्न पडेल की एका दिवसाच्या वर्कशॉपमध्ये आपण काय काय शिकणार आहोत. तर ह्या वर्कशॉपमध्ये ना आपण pineapple cake, chocolate flavour, rasmalai, परत photo print, black forest, doll cake, त्याचबरोबर डबल लेअरचा केक, बेंटो केक आणि ट्रफल केक सुद्धा आपण इथे शिकणार आहोत. त्याचबरोबर आपण चॉकलेट केकसाठी गनाश कसं बनवायचं आणि परफेक्ट ट्रफल केकसाठी ट्रफल कसं बनवायचं हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आता तुमच्यातल्या बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की एका दिवसाच्या वर्कशॉपमध्ये केक शिकून होतील का? तर आपले असे स्टुडंट आहेत जे एका दिवसात केक शिकून गेलेत आणि ते स्वतः ऑर्डर सुद्धा घ्यायला लागले आणि त्यांनी जे केक बनवलेत ना, ते इथं तुम्हाला मी स्क्रीनवर दाखवते. कारण जेव्हा जेव्हा त्यांना केकची ऑर्डर येते, ती कंप्लीट होते ना, तेव्हा ते फोटो ते माझ्याबरोबर शेअर करतात. आणि हो, तुम्हाला येताना ना काहीही साहित्य आणायचं नाही, सर्व साहित्य माझं असणार आणि जे तुम्ही केक बनवणार ना क्लासमध्ये ते सुद्धा तुम्हीच घेऊन जाणार. आणि आपल्या ह्या क्लासची फी आहे फक्त 1500 रुपये वन डे वर्कशॉप. आणि आपल्या बॅचचं टायमिंग ना सकाळी 10 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. तुम्हाला ह्या वर्कशॉपमध्ये ना बेस बनवण्यापासून ते केक पॅकेजिंग पर्यंत सर्व दाखवलं जाईल. आता कोणतीही गोष्ट असली ना तरी ती आपल्याला काय लगेच जमत नाही, त्याच्यासाठी आपलं प्रॅक्टिस खूप महत्वाचं आहे, तेव्हाच ती गोष्ट आपल्याला परफेक्ट जमते. तसंच बघा, केक बाबतीत सुद्धा आहे, तुम्हाला ना घरी जाऊन प्रॅक्टिससाठी बरेचसेच केक बनवावे लागतील, ज्यामुळे तुमची नोझल डिझाईन आणि केकची फिनिशिंग सुधारत जाईल. आता हे सर्व जे केक आहेत ना ते आपल्या स्टुडंटनीच बनवलेले आहेत. आता ह्याच बॅचमध्ये ना आपले 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाले, म्हणून आम्ही त्याचं सुद्धा सेलिब्रेशन केलं. चला तर मग तुम्हाला पण जर आपला केक मेकिंग वर्कशॉप जॉईन करायचा असेल तर वरील नंबरवर संपर्क साधा. चला तर मग पटकन एक व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.